यावर्षी दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी वटपौर्णिमा आलेली आहे पौर्णिमा तिथी ही दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होत आहे दहा तारखेला वडाची पूजा करण्याचा मुहूर्त सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून पाच मिनिटांपर्यंत आहे वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्यापैकी बऱ्याच ताईंच्या मासिक पाळीची तारीख असेल किंवा अचानक मासिक पाळी आली तर अशा वेळेला वडाचं पूजन कसं करावं हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो कारण वटपौर्णिमा हा सण पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठीचा हा सण आहे त्यामुळे या दिवशी तुम्ही भलेही पूजा नाही वडाची करू शकणार कारण मासिक पाळी तुम्हाला असल्याने मग या दिवशी तुम्ही मोबाईलवर किंवा तुमच्या घरातील इतर महिला असतील जसं की तुमच्या सासूबाई तुमच्या जाऊबाई त्यांनी पूजन केल्यानंतर त्या कथा वाचतील तर तुम्ही दूर बसून ती कथा ऐकू शकता कथा ना?